आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
सोलापुरातील चौधरी फाउंडेशन तसंच मावळा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं शिवजयंतीनिमित्त येत्या रविवारी अर्थातच सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता सोलापुरातील भागवत ॲडलॅब्स चित्रपटगृहामध्ये अकरा ते पंधरा वर्ष वयोगटातील अडीचशे विद्यार्थ्यांसाठी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित चित्रपट छावाचं मोफत आयोजन करण्यात आलं आहे. तरी या चित्रपटाच्या मोफत शोचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन चौधरी फाउंडेशन आणि मावळा प्रतिष्ठानतर्फे करण्यात आल्याचं मावळा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष कपिल आलाट यांनी सांगितलं. छत्रपती संभाजी महाराज हे युवकांसाठी आदर्श व्यक्तिमत्व असून या चित्रपटामध्ये त्यांच्या जीवनातील विविध पैलूंचं दर्शन विद्यार्थ्यांना होणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
अ, छावा या चित्रपटाचा एक मोफत शो ठेवलेला आहे विद्यार्थ्यांसाठी.
दोनशे साठ.
तर ते शिवजयंतीच्या निमित्ताने आहे की जेणेकरून शालेय विद्यार्थ्यांच्या मुलांसाठी जो इतिहास आहे तो कळावा विद्यार्थ्यांना आणि त्याप्रमाणे त्यांचं अनुकरण त्यांनी करायला शिकावं या हेतूने आपण ते कार्यक्रम घेतलेला आहे. थोडी माहिती कपिल आलाट मावळा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आहेत, ते सांगतील थोडी माहिती काय कशा प्रकारे त्यांनी नियोजन केलेलं आहे.
घेतलेला आहे. मावळा प्रतिष्ठान व चेतन चौधरी फाउंडेशनच्या वतीने, जेणेकरून याचा उद्देश असा आहे की उद्या जी वाढती पिढी जी आहे त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कळावा आणि पहिल्यापासून सगळी माहिती व्हावी लहान मुलांना, ह्या उद्देशाने त्यांनी हा कार्यक्रम घेतलेला आहे.
याप्रसंगी मावळा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष कपिल आलाट, चेतन चौधरी यांच्यासह अमित भोसले, विराज इंगळे, सुहास पवार, राजेश होनमुटे, विरेश झंपा आदींची उपस्थिती होती.
आहे तो पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांची सध्या एक्झाम चालू असल्यामुळे त्यांना आपण त्यांना इन्क्लूड केलं नाही. पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी फक्त आम्हाला जो नंबर आम्ही प्रोव्हाइड केला आहे त्या नंबरला त्यांनी एक व्हॉट्सअपला त्यांचा I D proof लागणार, त्याच्यावरून आम्ही त्यांचं बुकिंग करून घेणार. आणि हे मुली मुलांसाठी दोघांसाठी आहे, जेणेकरून त्यांना एक इतिहासामध्ये ज्यांना आवड आहे तो ते त्यांना थोडं काय समजून घेण्यासाठी त्यांना एक आपले हिरो काय होते, म्हणजे जे लोकांना स्पायडरमॅन हे ते आहे जे यंग जनरेशनचं, पण आपले जे हिरो होते अगोदरचे त्यांचा काय इतिहास आहे तो एक त्यांच्यासमोर कळेल त्यांना.
सांगतो सांगतो.